Pimpri Chinchwad हे महाराष्ट्रातलं पहिल्या 10 शहरांपैकी एक असलेलं शहर. उद्योगनगरी म्हणून या शहराची एक खास ओळख आहे. या शहरातील राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि एकूण सर्व महत्त्वाच्या घडामोडींविषयी सविस्तरानं चर्चा घडवून आणणारा व्हॉइस ऑफ पिंपरी चिंचवड हा कार्यक्रम आपण for the people news चॅनलवर सुरू केला आणि याच कार्यक्रमात आज आपण पिंपरी चिंचवड शहरात सुरू असलेल्या राजकीय आरोप प्रत्यारोपांविषयी जाणून घेणार आहोत.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक संमेलन।
विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे, त्यामुळे भोसरीचे आमदार mahesh landge यांच्यावर त्यांच्या विरोधकांकडून आरोप केले जातात. परंतु या आरोपांमध्ये काही तथ्य आहे की केवळ राजकीय दृष्टिकोनातून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आरोप केलेत? याविषयी पिंपरी चिंचवड शहरात गेली 35 वर्ष पत्रकारिता करत असलेले ज्येष्ठ पत्रकार विवेक इनामदार यांनी केलेलं विश्लेषण आपण बघूयात.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक अगदी 3 महिन्यांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे विद्यमान आमदार आणि इच्छुकांमध्ये आरोप प्रत्यारोपांची लढाई सध्या सुरू असल्याचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. तसंच ते पिंपरी चिंचवड शहरातही दिसून येत आहे. bhosari विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार mahesh landge यांच्यावरही असेच आरोप होताना दिसत आहेत. परंतु नेमकी वस्तुस्थिती काय आहे याविषयी आपण आज बोलूयात. आणि त्यापूर्वी आपण इथल्या राजकारणाचा इतिहास आणि थोडी पार्श्वभूमी जाणून घेऊयात. मंडळी, आशिया खंडातील श्रीमंत महापालिका, औद्योगिक नगरी, कामगार नगरी, बेस्ट सिटी, स्मार्ट सिटी अशी अनेक बिरुदावली मिरवणारं पिंपरी चिंचवड हे शहर आहे. या शहराचं नेतृत्व अण्णासाहेब मगर, प्राध्यापक रामकृष्ण मोरे, अजित पवार, लक्ष्मण जगताप यांच्यासारख्या मातब्बर नेत्यांनी केलं आहे. त्यानंतर आता शहराचे कारभारी म्हणून भाजपचे विद्यमान आमदार mahesh landge यांचा चेहरा समोर येत आहे. 2014मध्ये आमदार mahesh landge यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यावेळी देशात राज्यात मोदी लाट होती. अपक्ष उमेदवाराने निवडणूक लढवणं हे धाडसाचंच म्हणावं लागेल, पण आमदार लांडगे निवडून आले. समाविष्ट गावांचा विकास आणि प्रलंबित प्रश्न हा निवडणुकीचा अजेंडा होता.
त्या काळचे मातब्बर नेते माजी आमदार vilas lande यांचा पराभव करून पुणे जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात तत्कालीन बलाढ्य राष्ट्रवादीशी दोन हात करीत लांडगे यांनी आपलं स्वतंत्र स्थान निर्माण केलं होतं. विधानसभेत दाखल झाल्यानंतर आमदार लांडगे यांनी विकासाच्या मुद्द्यावर भाजपचे सहयोगी सदस्यत्व स्वीकारले. तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यांना रेड कार्पेट दिले. त्यामुळे सहकाऱ्यांसमवेत त्यांनी 2017मध्ये महापालिका निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. या निवडणुकीमध्ये भाजपने दमदार यश मिळवले आणि पिंपरी चिंचवडच्या इतिहासात पहिल्यांदाच महापालिकेवर कमळ फुलले. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप आणि आमदार mahesh landge या जोडीनं तत्कालीन प्रस्थापितांचा बालेकिल्ला हादरून सोडला होता. 2019मध्ये भाजपच्या तिकिटावर आमदार mahesh landge यांनी निवडणूक लढवली. त्यावेळी विरोधी प्रमुख पक्षांना अधिकृत उमेदवारही देता आला नाही. अपक्ष मैदानात उतरलेल्या vilas lande यांना त्यावेळी पराभव स्वीकारावा लागला. आमदार लांडगे यांच्यावर 2017 पासून वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करण्यास सुरुवात झाली. मग कचरा प्रक्रिया प्रकल्प अर्थात वेस्ट टू एनर्जी असो किंवा आंध्रा भामा आसखेड पाणी योजना असो, एकाही मुद्द्यावर आरोप करण्याचे विरोधकांनी सोडले नाही. किंबहुना भ्रष्टाचाराचे आरोप करून निवडणूक जिंकता येते अशा आविर्भावात विरोधकांनी mahesh landge यांना टार्गेट करायला सुरुवात केली. त्यानंतर 2019च्या निवडणुकीत लांडे गटाने आमदार लांडगे यांच्या विरोधात आरोपांचे रान पेटवले होते. 2019मध्ये राज्यात महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर तत्कालीन विरोधी पक्षात असलेल्या mahesh landge यांची राजकीय कोंडी करण्याची एकही संधी विरोधकांनी सोडली नाही. मात्र 2.5 वर्षांच्या महाविकास आघाडीच्या सत्ता काळात विरोधकांना एकही आरोप सिद्ध करता आला नाही. ही वस्तुस्थिती विरोधकांनाही मान्य करावी लागेल. mahesh landge आता तिसऱ्यांदा विधानसभा निवडणूक लढवत आहेत. मेरिटचा विचार केला तर विरोधी पक्षातील इच्छुक उमेदवारांच्या तुलनेत ते तगडे आहेत. आमदार लांडगे यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या waste to energy, Andhra Bhama Askhed प्रकल्प, आंतरराष्ट्रीय दर्जाचे कबड्डी संकुल, कुस्ती संकुल, जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ, आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्केटिंग ग्राउंड, मोशीतील प्रस्तावित पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, पिंपरी चिंचवड स्वतंत्र पोलीस आयुक्तालय, पिंपरी चिंचवड न्यायालय संकुल असे कितीतरी छोटे मोठे प्रकल्प तसेच समाविष्ट गावांमधील विकासाला दिलेल्या प्राधान्यामुळे निर्माण झालेलं चिखली मोशी चऱ्होली रेसिडेन्शियल कॉरिडॉर यामुळे आमदार लांडगे यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत गेल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे विरोधी पक्षांच्या इच्छुक उमेदवारांपुढे लांडगे यांचं मोठं आव्हान असणार आहे. आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने विकासाचे मुद्दे उपस्थित केल्यास मेरिटवर mahesh landge यांना आव्हान देणे अवघड असल्यामुळे विरोधकांकडून फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचे प्रयत्न सुरू झाल्याचा आरोप लांडगे समर्थक करत आहेत. शहरातील एका स्थानिक वृत्तवाहिनीवर वारंवार भ्रष्टाचाराच्या आरोपांचा चोथा झालेल्या त्याच त्याच मुद्द्यावर चर्चा घडवून आणायच्या आणि mahesh landge यांना लक्ष्य करायचं. 2019 ते 2022 या दरम्यान राज्यात महाविकास आघाडीची सत्ता असताना एकही आरोप सिद्ध न करू शकलेले विरोधक आणि काही पत्रपंडित पुन्हा त्याच त्याच मुद्द्यावर चर्चा घडवून आणत पिंपरी चिंचवडकरांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत. सद्यस्थितीला आमदार mahesh landge यांच्या विरोधात एकट्याने निवडणूक जिंकण्याची ताकद प्रमुख विरोधी इच्छुक माजी आमदार vilas lande, ajit gavhane, Sulabha Ubale, Dhananjay Alhat किंवा अन्य कोणाकडेही नाही. त्यामुळे टीम वेगळी दाखवायची आणि mahesh landge यांच्या विरोधात वातावरण निर्मिती करायची अशी स्ट्रॅटेजी दिसून येत आहे. संबंधित उमेदवार वेगवेगळ्या पक्षांकडून उमेदवारी मागत असले तरी ही सर्व मंडळी एकच आहेत, कारण त्यांच्या आरोपांची स्टाईल आणि मुद्दे एकसारखेच आहेत. आमदार mahesh landge यांची लोकप्रियता, जनसामान्यांसाठी राबवलेले इंद्रायणी सायक्लोथॉन, indrayanithadi, bailgada sharyat, परिवर्तन हेल्पलाईन आणि अगदी आखाड महोत्सवासारखे मेगा इव्हेंट्समुळे विरोधकांना सर्वसामान्यांमध्ये स्वतःची स्पेस निर्माण करणं जड जात आहे. त्यामुळेच आमदार लांडगे यांच्यावर आरोप होत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर गेल्या आठवड्यात भोसरीतील राजमाता उड्डाणपुलाखाली एक दुचाकीस्वार स्लिप झाला. याच पुलाखाली अर्बन स्ट्रीट डेव्हलपमेंटचे काम अपूर्णावस्थेत आहे. तेथील कठड्यावर लोखंडी गज उघडे होते, त्यावर पडल्यामुळे सदर व्यक्ती गंभीर जखमी झाली. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मात्र त्याचे राजकारण सुरू झाले. आमदार mahesh landge यांच्या संकल्पनेतून अर्बन स्ट्रीट डेव्हलपमेंटचे काम सुरू आहे असा दावा केला जातो. या कामाला लांडगे विरोधकांनीच तीव्र विरोध केला आहे. सदर काम का अपूर्ण आहे याची माहिती घेण्याचा आम्ही प्रयत्न केला तर आज जी मंडळी अर्बन स्ट्रीटवर टीका टिप्पणी करत आहेत त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनी या प्रकल्पाला विरोध केल्याचं दिसून येतं आहे. विचार करण्याचा मुद्दा म्हणजे दुचाकी स्लिप झाली, त्यात सदर व्यक्ती गजावर पडली, यात आमदार लांडगेंचा दोष काय?
हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. बिचारा दुचाकीस्वार प्राणाला मुकला, त्याचेही राजकारण करावे वाटत असेल तर ते नक्कीच दुर्दैवी आहे. आता mahesh landge यांना एवढा विरोध का असावा असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला. mahesh landge आता तिसऱ्यांदा आमदार होण्याच्या मार्गावर आहेत. केलेली विकास कामे आणि सोडवलेले प्रलंबित प्रश्न या मुद्द्यावर लांडगे यांचे पारडे जड आहे. त्यामुळे पुन्हा आमदार झाल्यास त्यांच्या समर्थकांची ताकद वाढेल आणि त्याचा फटका विरोधकांना आगामी महापालिका निवडणुकीत बसू शकेल. या भीतीने सर्व विरोधकांनी एकत्र येऊन लांडग्यांच्या विरोधात पद्धतशीर वातावरण तापवण्याचा प्रयत्न केला आहे. अशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप होणे हे पिंपरी चिंचवडच्या राजकारणात नवीन नाही. प्राध्यापक रामकृष्ण मोरे, अजित पवार यांच्यावरही भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. नुसते आरोप करणे आणि ठोस पुराव्यासह आरोप करणे यात फरक असतो. बोफोर्स घोटाळा प्रकरण देशात किती गाजले, राफेलवरून आरोप झाले, पण त्यातून निष्पन्न काय झाले? विरोधकांनी आरोप निश्चितपणे करावेत, पण ते ठोस पुराव्यानिशी करावेत. कोणत्याही चौकशी पुढे टिकतील असे पुरावे दिले पाहिजेत. पिंपरी चिंचवडकरांची एवढीच माफक अपेक्षा आहे. अन्यथा साफ साफ म्हणून भुई धोपटण्याचा प्रकार म्हणून लोकही विरोधकांच्या आरोपांकडे दुर्लक्ष करतील, याचं भान सर्वांनीच ठेवायला पाहिजे.
आमदार mahesh landge यांच्यावर होत असलेल्या आरोपांसंबंधीची वस्तुस्थिती काय आहे याविषयी ज्येष्ठ पत्रकार विवेक इनामदार यांनी केलेलं विश्लेषण आपण बघितलं, ऐकलं. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. व्हॉइस ऑफ पिंपरी चिंचवडमध्ये यापुढे येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी for the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. धन्यवाद.